नेमके येतात पाहुणे, याला काही बोलायचं हा म्हणतो त्या मुलाचं जा तुझ्या मम्मीला सांग, तिने जा पप्पा सांग, पोरगच मध्ये हिंडतं, दोघं एकमेकाशी बोलत नाही. नेमके येतात पाहुणे, पाहुणे आल्यावर तर बोलल्याशिवाय पर्याय नाही. संसारामध्ये अशा गोष्टी होत राहतात. प्रेमाच्या प्रत्येक क्रियेत आनंद आहे, तसं प्रेमाच्या भांडणातही आनंद आहे ना, तसं प्रेमाच्या लीलेत चौर्य लीलेमध्ये आनंद आहे. म्हणून भगवान परमात्मा चौर्य लीला करता एक एक गोपिका गारण घेऊन येऊ लागली. एने माझे गवाळ उघडिले,
माझे कवड उघडिले,
एने शिंगे ओ तोडिले रे,
येणे शिंगे ओ तोडिले,
दया दुधाते भक्षिले,
दया दुधाते भक्षिले,
उलांडिले
उलंडिले ताकाते, उलंडिले ताकाते.
ओलांडिले ताकाते. एने माझे कवाळ उघडले, एने शिंगेवर तोडले, दया दुधाते भक्षिले, उलंडले ताकाते. काय काय केले यांनी? गवळण सांगते गाराणे रात्रीला अथवा चक्रपाणी कावणे दैद तपलोनी अवघे पडले विरजणी आगे बाई कोणासी आवरेणा कोटवर सोसो धिंगाणा. दुसरी आली धावती आणि गबाई काय केले मात मुखाचे मुख चुंबन केले गळ्यामध्ये हात घालित. तिसरी आली धावणी याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी मी दोघांची गाठ बांधवली, गाठ बाई सुटे ना कोटवर सोसो धिंगाणा.
आडबाई सुटे ना कोटवर सोसो धिंगाणा,
यशोदे बाळ तुझा ताना कोटवर सोसो धिंगाणा.
यशोदे बाळ तुझा ताना कोटवर सोसो धिंगाणा.
हो आम्ही जातो गोकुळ सोडून आमच्या सुना घेऊन. असो या ठिकाणी आळंदीच्या कामाकरता काही देणगे या ठिकाणी नावं आलेले आहेत, मी जाहीर करून सांगतो. सुदाम पाटील कोळसे, गोदावरी दूध संघ का डायरेक्टर, एकावन्न गोणी सिमेंट. उत्तम पाटील माने एकावन्न गोणी सिमेंट. जनार्दन काशीनाथ शिंदे एकावन्न गोणी अकरा हजार अकरा हजार रुपये. अशोक विठ्ठल भोकरे माजी सरपंच एकावन्न गोणी सिमेंट. बाबुराव रांधवणे एकावन्न गोणी सिमेंट.
गणपत जगन्नाथ भोकरे माजी चेअरमन एक्कावन्न गोणी सिमेंट. रंजन साळुंके अकरा हजार रुपये. संजय निवृत्ती पठाडे माजी चेअरमन एक्कावन्न गोणी सिमेंट. सयाराम पाटील कोळसे गोदावरीचे डायरेक्टर एक्कावन्न गोणी सिमेंट. माधवराव नाही का नानासाहेब खंडोबा बोरकर नाना पाटील बोरकर एक्कावन्न गोणी सिमेंट. तिकडं पण दिले त्यांनी, नांदूरला नांदूरला पण एक्कावन्न गोणी सिमेंट त्यांनी दिले आणि इथं पण एक इथं जमीन आहे तुमची? हां बरोबर, दोन्हीकडे चालू आहे. मग एक्कावन्न गोणी सिमेंट त्यांनी या ठिकाणी दिलं आणि तिकडं सुद्धा एक्कावन्न गोणी दिलेले आहेत. राजेंद्र पुंजाराम शिंदे अकरा हजार रुपये. सुरेश कानडे अकरा हजार रुपये. शशिकांत रांधवणे अकरा हजार रुपये. नामदेव महाराज गायकवाड विणेकरी अकरा हजार रुपये. जगन सेठ कोळपकर पाच हजार एक रुपये. ज्ञानेश्वर पांडुरंग रांधवणे अकरा हजार रुपये. लालू बाबा सोळसे पाच हजार रुपये. त्याचप्रमाणे रमेश कोळसे चेअरमन अकरा हजार रुपये. रामदास सोळसे पाच हजार रुपये. हरिभाऊ पठाळे अकरा हजार रुपये. हे आळंदीच्या कामाकरता नावं या ठिकाणी आपण जाहीर केलेले आहेत. ज्यांची नावं जाहीर झाली, काहींची जाहीर झालेली नसेल, पण सर्वांनाच या ठिकाणी आपल्याला पावती पुस्तक दिलं जाईल. आपलं स्वतःचं काम समजून आपण त्या ठिकाणी योगदान करायचं आहे, कारण बेट हे आपलं सगळ्यांचं आहे, कोणाच्या व्यक्तीचं नाही, ती कोणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी नाही. आणि म्हणून बेटाचा विकास हा समाजाचा विकास आहे. आपण आज उपभोग घेणार, आपल्यानंतर आपले मुलं, नातू, पंतू त्यांना याचा या जागेचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनीच योगदान करावं आणि त्या मठाचा सुद्धा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, एक एक गारण येऊ लागलं. यशोदा म्हणले, कृष्णा तू आता गावात नीट वागत नाही, तुला रानात गेलं पाहिजे.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे तुम्ही गाया घेऊन चाले गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन चाले रानात या.
भगवान गाई चारू लागले, गाई चारता चारता खेळ खेळू लागले.
हम पोरा हम घुमरी वाजे घमामा,
घुमरी वाजे गमामा,
ए घुमरी वाजे घमामा, ए घुमरी वाजे घमामा,
घुमरी वाजे गमामा, घुमरी वाजे गमामा,
हम पोरा हम घुमरी वाजे घमामा,
घुमरी वाजे गमामा.
ए घुमरी वाजे घमामा.
हो, खेळ खेळता खेळता गोपाळ थकले. चला आलो गाई बैसू जेऊ एके ठाई, बहु केले वनवन पाय पिढ्याला शाई. खांदीवार पोटी भोग काय खेळाचे सुख. भगवान मध्यभागी बसले, भोवती गोपाळ बसले. भगवान कला करतात, करूया कला. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ग्रामस्थांच्या वतीने सेवेकरी महिलांना नारळ दिले जात आहेत. चला सेवेकरी महिला, बाकी कोणी उठू नका. सेवेकरी महिला खालूनच या. काय
प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला ज्या महिला सेवा करण्याकरता जातात त्यांच्याकरता सर्वांना टाळ्या वाजा एकदा. फक्त सेवेकरी महिला श्रीफळ घेतील, बाकीच्यांनी कुणी उठायचं नाही. सेवेकरी महिला झाल्यानंतर ज्यांनी सात दिवस अन्नदान दिलं, सात आठ बरोबर ना सर, त्यांचे नावं घेतले जातील, त्यांनी श्रीफळ घ्यायचं. पण एक आपल्याला एक विनंती अशी राहील की आपण जसं आता जे आळंदीच्या कामाकरता ज्यांनी ज्यांनी ज्या सगळे चेअरमन, व्हाईस चेअरमन, डायरेक्टर, आजी माजी यांनी हक्काने सांगितलं आणि त्यांनी सुद्धा मन मोकळ्यापणाने अगदी जाहीर केले, तसे नावं मी जवळजवळ वीस पंचवीस नावं लिहून घेतलेले होते, त्याच्यातले सात आठ दहा नावं तसेच राहिले. मी फक्त नावं घेतो, फक्त त्यांना विनंती एवढीच राहील की थोडंसं जागे उठूनच आकडा सांगा, म्हणजे कसं आहे तुम्ही जर सांगितलं तर बाकीच्याला प्रेरणा मिळते. याचा माध्यमाचा उद्देश ते जे चेअरमन आहे आपल्या चेअरमन पंढरीनाथ पठाडे, कुठे आहे पंढरीनाथ भाऊ? पंढरीनाथ बाबूराव पठाडे चेअरमन, आता ज्यांनी जसं जाहीर केलं तर तुमचे किती जाहीर करू? पाच हजार करू का अकरा हजार करू? चेअरमन या नावाला ठेवलं पाहिजे, आज नका करू. किती करू राजू? हा राजू म्हणते अकरा करू. करू का अकरा? पाच करू. आदरणीय पंढरीनाथ पठाडे चेअरमन यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. त्यानंतर माधवराव रांधवणे कुठे आहे? माधवराव हा इथं नाही का? माधवराव पाटील कुठे आहे? वर हात करा, वर हात करा. ते झाडामुळे दिसेना ना. अकरा करू का? माधवराव रांधवणे यांनी अकरा हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर बापू किसन पठाडे चेअरमन, माजी चेअरमन, कुठे आहे चेअर? तुम्ही नक्की पाच पाच दहा पंधरा वीस लय झाले, एवढे नको. किती करायचे? दोन्ही चेअरमन ठरवून गेला काय तुम्ही? नाही ना? पाच बर. बापू किसन पठाडे चेअरमन यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे टाळ्या वाजा एकदा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर बापूसाहेब रांधवणे, बापूसाहेब गंगाधर रांधवणे कोण आहे? त्यांचं पद जरा राष्ट्रवादी तालुक्याचे अध्यक्ष आहे. किती करायचे तालुक्याला? शोभा नाश्ता करू काय? पाच करू का अकरा करू? पाच हजार. एकावन्न एकावन्न गोण्या करू सिमेंटचे, एकावन्न गोण्या. हा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहे, दादाला सांगू नाही का पवार साहेबाला सांगू? नको. पाच हजार. बाकीच्यांनी कोणी उठू नका. त्यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. जे मालदार पार्टी तेच मागे राहिले, कसं व्हायचं? त्यानंतर थांबा थांबा थोडं थांबा. निलेश भाऊ दिघे कुठे? निलेश भाऊ, निलेश दादा किती करू? निलेश दादा पाच हजार. निलेश भाऊ दिघे यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. त्यानंतर किशोर भाऊ भोकरे, किशोर भाऊ त्यांचे शेजारीचे. किशोर दादा किती करू घे? किशोर भाऊ भोकरे, हे बाई हे बाकीचे म्हणते जे ज्यांचे राष्ट्रवादीपासून सुरुवात झाली पाचशे दहा थांबा ना. किशोर भाऊ भोकरे, अशोक सुरभान पटाडे, अशोक पाटील कुठे आहे? अशोक सूर्यभान पटाडे. तुम्ही जमून निर्णय केला काय पाच पाचचा? अशोक सूर्यभान पटाडे यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. धन्यवाद. भाऊलाल कोण? कनेर परिवार कुठे आहे? भाऊलाल भाऊ ऑपरेशन होईल बरोबर. शहादू पाटील गायकवाड, शहादू पाटील गायकवाड त्यांचे वसंत भाऊ आहे का? वसंत भाऊ किती करू तुम्ही? पाच दहा पंधरा किती केले? बर बर. वसंत भाऊ बरोबर ना? हा शहादू भाऊ ना? शहादू भाऊ गायकवाड यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. टाळ्या वाजायला पैसे नाही लागणार. त्यानंतर बबनराव साळुंके, बबन भाऊ कुठे आहे? बबन पाटील साळुंके, बबन महाराज किती करू तुम्ही? पाच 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 एकदाच करा, असं करू लय झाले ते. बर, त्यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे टाळ्या वाजा एकदा. बबन भाऊ माजी सरपंच असं करू. आदरणीय चेअरमन सोपान भाऊ रामदेवने कुठे चेअरमन? चेअरमनचं करून घ्या तुम्ही. हा एकावन्न गोण्या करू का? किती करू तुम्ही? असं ना करू चेअरमन नावाला किती करायचे? पण सोपान पाटील रांधवणे यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकडे सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. पुंजारी नामदेव पुंजारी नामदेव ठोंबरे यांनी सुद्धा पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता टाळ्या वाजा एकदा. आपले वकील राहिले ना ॲडव्होकेट, ॲडव्होकेट कुठे आहे ते? वकील साहेब कुठे? वकील साहेब बंधूचे पाच आणि त्यांचे पाच करतो. एक केस नाही म्हणून सोडून द्या तुम्ही, असं का म्हणून करता? तुम्ही नाव घ्या, पंक्तीवाले नाव घ्या, पंक्तीवाले.
या सप्ताह काळात सात दिवस ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केलेलं आहे त्यांचा सत्कार महाराजांच्या हस्ते करायचा आहे. मी नाव घेतल्यानंतर त्यांनी पुढे यायचं आहे. पहिल्या दिवस
ज्यांचे ज्यांचे नावं घेतील सर त्यांचे त्यांचे नाव त्यांना
पहिल्या दिवसाची पंगत बेटातील श्रमदान करणाऱ्या महिलांनी दिलेले त्यांचे प्रतिनिधी म्हणून संदीप शिरसाट यांनी सत्कार स्वीकारायचा.
चला महिला मंडळाच्या वतीनं कोण आहे? महिला मंडळाच्या वतीनं
महिला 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 भगिनी एक प्रतिनिधी आहे.
ते शाल ओपन करा, शाली मोठ्या करा ना.
तसेच दुसऱ्या दिवसाची पंगत महिला भगिनींचीच आहे, त्यांच्या वतीने संदीप शिरसाट.
द्या. टाळ्या वाजा पंक्ती करण्या पंक्ती देणाऱ्या करता.
हा तसेच तिसऱ्या दिवसाची पंगत किशोर सकारी साळुंके.
किशोर भाऊ साळुंके, चला त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. हातात देऊ, हातात देऊन टाका, हातात देऊन टाका.
तसेच चौथ्या दिवसाची पंगत प्रसाद शामराव वाघचौरे.
महाराज आहे मूर्ती मूर्ती
तसेच पाचव्या दिवसाची पंगत लालूबाबा सोळशे किंवा विलास महादूर अंधवणे दोघांपैकी एकाने या.
शांततेत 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 गडबड नका करू, शांततेत. महाराजांच्या हातात द्या तुम्ही, महाराजांच्या हातात द्या.
पाचव्या दिवसाची पंगत लालूबाबा सोळशे व विलास रांधवणे.
ए,
सहाव्या दिवसाची पंगत साहेबराव रंगनाथ भागवत, साहेबराव रंगनाथ पाटील भागवत यांचे प्रतिनिधी कोण असतील त्यांनी या.
अरे बॉक्स
राहुल पठाडे यांनी जाव.
एक एकाने घ्या, गडबड करू नका, सगळ्यांनी मूर्ती घ्या. ज्यांचे नावं घेतले ना त्यांनी सत्कार घ्यायचा.
राहुल रांधवणे यांनी यायचं आहे, त्यांनी घ्यायची.
बॉक्स देऊन टाका, बॉक्स
तसेच राहुल पठाडे. सातव्या दिवसाची पंगत शरद भानुदास रांधवणे यांनी दिलेले एकट्याने त्यांनी यायचे. शरद भानुदास रांधवणे यांचे जे प्रतिनिधी. तसेच
घ्या, मूर्ती द्या, महाराजांच्या हातात मूर्ती द्या,
या सात दिवस ह्या अन्नदात्यांनी पंगत दिलेला आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद.
मूर्ती द्या. उपाय नसून जाऊ द्या, मूर्ती.
तसेच आपल्या शेजारील दहेगाव येथील शाहीद वीर जवान सुनील सुनील वलटे यांच्या सुनील वलटे यांच्या धर्मपत्नी वीरपत्नी सौ मंगला सुनील वलटे याही इथे उपस्थित आहेत उपस्थित आहेत. महाराजांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. ह्या वीरपत्नी आहे, देशाच्या सीमेवर त्यांचे पती शाहीद झालेले आहेत, त्यांचा सत्कार आपण इथे ठेवलेला आहे महाराज. सौ मंगला सुनील आपला श्रीमती मंगला सुनील वलटे.
काम असेल जाय नसेल थांब, येतो मी घ्यायला.
गा श्रमदान महिलांना गाडी नेणारे आपले प्रफुल्ल कोळपकर व अंबादास ठोंबरे यां हा हा टेम्पोची सेवा देतात, त्यांचाही सत्कार महाराजांच्या हस्ते होत आहे.
ठोंबरे परिवार आणि कोळपकर परिवार महिलांना ने आण करण्याची जबाबदारी त्यांच्या त्यांच्याकडचा टाळ्या वाजा एकदा दोघांकरता पण.
तसेच काल्याच्या प्रसादाकरता कैलासवासी रंगनाथ मारुती पाटील बोरकर यांचे स्मरणार्थ गंगा भगीरथी अलका रंगनाथ पाटील बोरकर यांच्याकडून रुपये एकवीस हजार रुपये देणगी दिलेला आहे, त्यांचाही सत्कार महाराजांच्या हस्ते होत आहे. सौ अलकाताई यांनी नारळ घेऊन जावं.
सर झाला का? या ठिकाणी या ठिकाणी किशोर बरोबर ना? किशोर भाऊ साळुंके यांनी सुद्धा आळंदीच्या कामाकरता पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता टाळ्या वाजा एकदा. त्यानंतर वच्छलाबाई व्यंकटराव भोकरे यांनी सुद्धा अकरा हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता सुद्धा टाळ्या वाजा एकदा. त्यानंतर शरद शरद भानुदास भानुदास रांधवणे यांनी सुद्धा एकवीस हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजा एकदा.
गेली गेली सात दिवस पिण्याच्या पाण्याची जार सेवा पुरवणारे, गेली सातही दिवस पिण्याचं पाणी पुरवलं महाराज त्यांनी, असे राकेश नंदकिशोर रांधवणे व महेश शिवाजी रांधवणे या दोन्ही दात्यांनी गेली सात दिवस जार पाणी सेवा पुरवली, त्यांनी श्रीफळ घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी माजी सरपंच रमेश भाऊ रांधवणे कुठे? रमेश भाऊ रांधवणे, रमेश भाऊ किती करू सरपंच आईच्या नावाने.
महेश शिवाजी रांधवणे, चला कोण आहे?
छायाबाई नारायणराव रांधवणे यांनी अकरा हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजा एकदा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नेमकं पोलीस पाटील राहिले ना मागं तसे.
राकेश नंदकिशोर रांधवणे व महेश शिवाजी रांधवणे यांनी सात दिवस पाणी जार सेवा पुरवली, त्यांचाही सत्कार महाराजांच्या हस्ते होत आहे.
आपल्या गावचे पोलीस पाटील कुठे आहेत? अण्णासाहेब गव्हाणे, गव्हाळे गव्हाळे अण्णासाहेब कुठे आहेत? तंटामुक्ती, तंटामुक्ती उभे राहणार आहे इकडे. तंटे झाले तर कसं व्हायचं गावामध्ये येत नसले.
चांगदेव पाटील गव्हाळे त्यांचे वडील उभे राहा बरं. मन मोकळेपणाने एक दोन पेमेंट नाही म्हणून सोडून द्या. किती करायचे? मुलाच्या नावाने पाच, तुमच्या नावाने पाच करतो ना अकरा. नको बर. पोलीस पाटील यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता टाळ्या वाजा एकदा. ज्ञानेश्वर चांगदेव भोकरे यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता टाळ्या वाजा एकदा. एक राहिले ना हे वनरा एजन्सी कुठे आहे? अण्णासाहेब वनराई एजन्सी, अण्णा आबासाहेब भोकरे. आबासाहेब कुठे आहे? आबासाहेब ते काय आबासाहेब भोकरे आहे इकडं, त्यांचे बंधू असे तरी उभे राहा. किती करायचे? आबासाहेब आहे का बंधू आहे? ते बंधू काय निर्णय घेतील ते होय ना. किती अकरा करू मग? किती करू? ते मागून पाच म्हणून दहा म्हणून राहिले का अकरा म्हणून? अण्णासाहेब पोपटराव भोकरे, आबासाहेब पोपटराव भोकरे यांनी पाच हजार रुपये जाहीर केले, त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजा. आता महाराज पुढे आरती होईल, तोपर्यंत पंक्ती होईपर्यंत ज्यांना कोणाला जाहीर करायचं त्यांनी जाहीर करू शकता.
अरे इकडे येऊ नको जरा, खाली बसा, ओढ ना कोणी. ते महिला मंडळाला नियंत्रण करणारे ड्रायव्हर ते सुद्धा नारळ घेऊन जा इकडे येऊन दिलं का? विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
कंठे धरिला कृष्ण वनी अवघा जनी प्रकाश
काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव
काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरागारे.
काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उतरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या पुरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
हा झाले
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
हा
सुरवालिकपणे येत सापडले गिणे.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
हा तुका म्हणे भोग गेला निवारिला.
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
हे
करोनी आरती चक्रपाणी ओवाळते.
पुरले नवस धन्य काळ दिवस.
पहा पहा हो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आजी पुरले नवस धन्य काळ दिवस.
हा तुका वाहे टाळी उभा संधी जवळे.
आजी पुरले नवस धन्य काळ दिवस.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा दैव साधु संत माझा आरती ज्ञान राजा लोपरे ज्ञान जगी हित नेणते
महा मनवेदला
अवतार पांडुरंग नाव
ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा
नाव ठेवले त्याने महाकैवल्य तेजा मनवेदला माझ्या
दैव साधु संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुई बोधी विश्व ब्रह्मचे केले राम जनार्दने.
प्रगट चरणी टकत ठेवले महाकैवल्य तेजा मनवेदला माझ्या आरती ज्ञान राजा आरती स्वामी
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा दैव साधु संत. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती राघवे आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तरिले तैसे तुकोबाचे.
पायी दाखवे राघ हा भंग रक्षिले आरती तुकाराम स्वामी
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती
पायी दाखवे आरती तुकाराम
तुकिता दुधने श्री ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी.
चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम स्वामी
सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती
पाय दाखवे आम्हा आरती तुकाराम.
हरिन लोटांगण वंदन चरण
घालीन मुंडांगण वंदने विठाल रखमा ठोबर रखमा विठाल रखमा ठोबर देशी तरी बाई पांडुरंगा आणि तुझे काय नमागु देवा मद ठेवी बाई संताचिया तुझे काय माग
मागणे ते स्मृती आहे या संताशी दरवी हेच मदते तुका म्हणे आता उदार तो या संताशी दरवी हेच मदते. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम पुंडलिक मोरधर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गंगागिरी महाराज की, नारायणगिरीजी महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
हे बघा, महिला असतील पुरुष असेल, दर्शनाची लोटालाटी करण्यापेक्षा दोन मिनिट दोन मिनिट लोटालाटी करण्यापेक्षा जागेवर हात जोडा आणि महाप्रसाद घेण्याकरता बसा, ही आपल्याला सर्वांना विनंती. या ठिकाणी.
नाही नाही थांबा, घाई करू नका सगळे.